की आज तर अशी परिस्थिती आहे की मी जे अनौपचारिक ऐकतोय की खाते वाटपामध्ये मंत्र्यांना चॉईस दिला जातो आहे. म्हणजे का हा सहकार भंडार आहे का, की काय पाहिजे तुम्हाला, हे पाहिजे का ते पाहिजे. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. मंत्रिमंडळ झालं आणि खातेवाटप नाही. कोणाकडे जायचं, कुठच्या मंत्र्यांकडे कुठचा विषय घेऊन जायचं. आज ठराविक काही जिल्ह्यामध्ये मंत्री झेंडावंदन करणार आहेत, परंतु शोकांतिका आहे की 75 वर्ष पूर्ण देशाच्या स्वातंत्र्याला होतो आहे आणि अशावेळी अनेक मोठे जिल्हे हे मंत्री नसल्यामुळे प्रशासन त्याचं झेंडावंदन करणार आहे. झेंडावंदन हा 15 ऑगस्ट फक्त तेवढ्याच पुरता मर्यादित नसतो. मी देखील प्रशासनमध्ये राहिलो आहे, मंत्री राहिलो, त्यामुळे आपण सरकारची भूमिका मांडतो किंवा लोकांचं म्हणणं त्यावेळी ऐकून घेतो आणि त्यातून देश कसं पुढे चाललं आहे आणि त्यातून राज्य आणि जिल्हा कसं पुढे जातो आहे पुढे हे सांगण्याचं काम करतो. आज अनेक भागांमध्ये ते तसं चित्र दिसणार आहेत की मंत्रीच नसल्यामुळे लोकांनी कोणाकडे जायचं, कोणावरती विश्वास ठेवायचं, प्रशासनाच्या नेतृत्वाखाली राहायचं का, हा प्रश्न निर्माण होतो. अंशी त्यांच्याशी सहमत आहे की संवाद असलाच पाहिजे, परंतु ते संवाद दोन्ही बाजूला व्हायला पाहिजे आणि तशी आघाडीमध्ये विधिमंडळामध्ये सर्व पक्षाचे आहेत. खरं तर या अगोदर देखील नाना पटोलेंच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ पक्षप्रमुखांना भेटलं, त्यांनी पाठिंबा देण्याची भूमिका घेतली. तीच भूमिका आमची देखील वेळोवेळी त्यांच्या बाबतीतली राहिलेली आहे. आपल्याला सर्वात लक्षात असं आलं असेल की ही काय मागणी आज नाही. आपण बघितलं असेल की विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पत्र दिल्यानंतर विधान परिषदेमध्ये नैसर्गिक दृष्टिकोनातून आमच्या संख्येच्या बळावरतीच आम्ही तो ठराव करून सर्व अधिकार आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींना दिला आणि नंतर एक शिष्टमंडळ पण आम्ही भेटून आलो. तोपर्यंत कुठेही काँग्रेसची मागणी किंवा काँग्रेसकडनं काय सुतवाज किंवा काँग्रेसकडनं काही संवाद असा झाला नव्हता आणि म्हणून आम्ही मागणी केल्यानंतर एक पत्र गेल्या आठवड्यामध्ये आलेलं आहे. आणि यात एक गोष्ट नक्की आहे की संख्याबळावरती आम्ही ती भूमिका घेतली आहे. आता उपसभापतीपद हे काय आघाडीच्या काळामध्ये मिळालेलं नाही, हे अगोदर देखील उपसभापतीपद हे आमच्याकडेच होतं आणि भविष्यकाळामध्ये देखील अजून संवाद व्हायला पाहिजे. मग विरोधी पक्ष नेत्याच्या नात्याने असेल किंवा कामकाजाच्या बाबतीत असेल तर आमची सकारात्मक चर्चा राहील. नाना पटोलेजी पक्षाचे प्रमुख आहेत म्हणून ते पक्षाची भूमिका मांडत असतात. विधिमंडळामध्ये पण देखील पक्षाचे अनेक काही नेते, त्या दोघांशी संवाद करण्याचा प्रयत्न ज्या ज्यावेळी होईल ते व्हायला पाहिजे, ते आम्ही करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू.